मला वाटतं की असं कुठलं गाव नाही आहे की ज्या गावामध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता नाही आहे. अत्यंत सक्षम असं संघटन या तालुक्यामध्ये आपलं आहे आणि त्याचा अनुभव आपल्याला गेले 20-25 वर्ष येतोय. म्हणजे मी मगाशीच सांगितलं की यशाची चटक लावणारा हा तालुका आहे रत्नागिरी. त्यामुळे सुधीरजी, तुम्ही काळजी करू नका, आमच्या बरोबर कोणी येऊ अगर कोणी नको येऊ, आम्ही या तालुक्यामध्ये घवघवीत यश मिळवणार. कारण मला माहिती आहे की इकडच्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आपण कशी चुरशीची फाईट आपण दिली होती. म्हणजे मागच्या विधानसभेच्या म्हणजे अगदी 14 पासूनचा जर आपण विचार केला तर अशी कुठली विधानसभेची निवडणूक नाही आहे की ज्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला या तालुक्यामध्ये आघाडी मिळाली नाही. प्रत्येक वेळेला आपल्याला आघाडी मिळाली, प्रत्येक वेळेला आपण लीड या तालुक्याने दिलेला आहे. त्यामुळे अशा तालुक्याचे तुम्ही सगळे कार्यकर्ते आहेत. माझी एक छोटीशी अपेक्षा आहे, म्हणजे खूप मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी तुम्ही इथे या ठिकाणी आला. आपलं संघटन खूप मजबूत आहे, कार्यक्रमावर कार्यक्रम आपले होतात. मला असं वाटतं की ज्याचा उल्लेख सन्माननीय जिल्हाध्यक्षांनी केला आणि ज्याचा आग्रह मी महेश करत असतो की आपले 57 बूथ आहेत, 57 बूथवर आपल्या बूथ समिती आहेत आणि पुढची नवरात्री नंतरची लढाई जी आहे ती जिल्हा परिषद पंचायत समितीची आपल्याला लढायची आहे आणि त्या लढाईसाठी आपल्याला सज्ज व्हायचं असेल तर बूथ स्तरावर काम करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की बूथ स्तरावर काम करणं म्हणजे जसं या तालुक्याच्या बैठकीसाठी आपण एकत्र येतो आहोत आणि तालुक्याची बैठक जशी करतो आपण, जिल्ह्याच्या बैठकीला तालुक्याचे कार्यकर्ते जातो, तशी पुढच्या 2 महिन्यामध्ये आपल्या प्रत्येक बूथची बैठक झाली पाहिजे, प्रत्येक गावाची बैठक झाली पाहिजे. आणि मी एवढ्यासाठी समज म्हणतोय की या निवडणुकीमध्ये आपण उमेदवार कसा निवडतो याच्यावर यश सगळं अवलंबून आहे. आणि जर उमेदवार आपण खालून जर निवडला, आपल्या बूथवरच्या बैठका झाल्या आणि बूथवरच्या प्रश्न घेऊन आपण समजा उमेदवार निवडला तर आपल्याला चांगलं यश मिळेल. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारचं नेटवर्क, अशा प्रकारचा प्रयोग करणारा जिल्ह्यातला पहिला तालुका दोडामार्ग तालुका बनणार. आणि मला खात्री आहे की या प्रयोगामध्ये ते 100% यशस्वी होतील, कारण भारतीय जनता पार्टी निवडणुकीत यश मिळवतं ते मसल पॉवरवर नाही, पैशाच्या जीवावर नाही, आपल्या संघटनेच्या ताकदीच्या जीवावर यश मिळवतो. आणि म्हणून आपली गटपट रचना स्ट्रॉंग असल्यामुळे आपल्याला प्रत्येक निवडणुकीत यश मिळतं. त्यामुळे माझी या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या प्रवेशाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांना सूचना आहे की पुढचे 2 महिने जे आहेत ते 2 महिने आपण बूथ स्तरावर काम करूया. तालुक्याची बैठक नाही झाली तर हरकत नाही, पण बूथच्या बैठका, जिल्हा परिषदेच्या बैठका, पंचायत समितीच्या बैठका, खाली घरोघरी संपर्क, या सगळ्या गोष्टी आपण जोरात करू, जोमाने करू. आणि येणाऱ्या नवरात्रीनंतरच्या दिवाळीपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश या तालुक्यामध्ये आपल्याला स्वबळावर मिळावं अशी मी ईश्वरचरणी अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.